हां.
राम राम साहेब, राम राम. ताई साहेब आहे का? जेवला का नाश्ता केलाय? मी नाश्ता केला, जेवायचे अजून.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर भाऊचं जेवण नाश्ता झालाय सकाळीच. तर ते काय म्हणतात, भूक नाही आता म्हणतात. होय,
हम्म.
माझा आहे सोमवार आज. तर ह्याच्यात हाय रा थोडं स्वयंपाक, ही चपात्या आहेत रात्रीच्या दोन.
सोमवार आहे का तुला?
हां, तर त्यांनी नाश्ता केल्यामुळं ते काय म्हणतात आता भूक नाही लय. आहे का नाही भाऊ?
हा, आज चहा पाव खातोय,
मग आता काय करायचंय, आपली फॅमिली म्हणून परत दोनच भाकरी बस का, पण दोन भाकरी बस होते ते.
बरा खातोय.
ज्वारीचं पीठ बी संपले वाटतं,
झालं काय म्हणायचे राव त्याला, किती दिवस झाले
एवढंच राहिलं.
आम्ही चपात्याचा रिपोर्ट देतोय.
चपाती पण मला ते पोट माझं ते दुखते, मला ते चपातीच खा वाटत नाही. बरं आहे संपलेलं उलट, लय दिवस झालं त्या पिठाला.
हा,
ज्वारीचं पीठ संपले, आता दळा नीट करून हे करावं लागन. दळा नीट करून म्हणलं ठेव.
तुझी आई आहे का बाहेर?
आई बसली तिकडं मालायची
लगा माली आली काय?
नाही, ती इंदू सुतारी म्हणते हे काही मला वाटते. आदली बरं आणावी दळून, ज्वारी लईच पीठ लागत नाही.
लय नको, का सरत नाही आई बी अजून जायचे. मका झाली का?
मग कुठली तेव्हा ती दिलेली होती एक जणांना आलेली,
दळून नेहमी चालली ती जण दळून.
किती आदली बदल होती तेवढी त्रांडी होती दळून, पुन्हा कुठं
अरे
मग कुठं कुणाला झालेलं ते वांगी बारकी येते, चांगली येते, पण ते वांगी महागायचे दुकान बाजारात बी.
चांगली केलं का अख्खी करायची?
तीस रुपये पाव किलो वांगी येते.
किती?
तीस रुपये पाव किलो, एकशे वीस रुपये किलो.
आलं का? हा या. काय लोकांनी वाळवीस केली नसतं रे.
पाणीच नव्हतं तर कुठं करायचं मग. हे पण चिरती भाकर, लय दिवस झालं पिठाला ह्या.
लय देव झाला का?
चिरू दे आता, तशीच टाकतो. भाकर चिरली सगळी, तर लय दिवस झाले पिठाला, त्यामुळे चिरली भाकर. त्यात पिठलं आहे थोडं, हे वांगच हे हे थोडं करतो मग तव्यात. तुम्ही तर म्हणताय आता जेवायचं नाही संध्याकाळी आता.
आता कुठलं जेवायचं?
आता आईला आणि भाऊला काय भूक नाही, नाश्ता केल्यामुळं <clears throat> भूक नाही म्हणते ते नको, त्याच्यामुळे माझ्यापुरतं दोनच भाकरी तर संध्याकाळच्या संध्याकाळी करायच्या. मग मला हे दुपारी सोमवार सोडायची सवय, उपो संध्याकाळपर्यंत नाही दम निघत.
माझ्या खायला खायला दिलं म्हणलं काय आणू खायला?
चांगलं कालचं खाल्लं का रात्री ती ढोकळा ते?
खाल्लं की आईने कुठे एकच खाल्ला, कसंच लागतंय म्हणते.
काय
हे ढोकळा.
मग कधी खाल्लं तुम्ही? खाल्ला का राहिलेला परत?
खाल्लं मी दोन दोन का तीन होतं काही.
नाही तर खराब होतं ते परत. वांगी राहू दे, अख्खीच करा येते. हे बटाटाच करतो थोडं.
कर कर.
सोमवार बी आहे आज. ताप नाही तवर म्हणलं बटाटा चिरून घ्यावं.
भाऊला फारसाना खा वाटायला लागलाय तर.
हां
हा
जणीनं आणलेला का बराच दिवस गेला.
तिकडं ते मऊ लागतं फारसाना जरा.
भाव चांगला लागतो, ते भावच आणायचा. मोठी मोठी चेव असते आतमध्ये, अशी बोटांनी भोगा केली तरी भोगा होते.
पापडी असते हा ना.
हम्म. शेव अजून उडची काय तेव्हा जत्राला आणलेली,
जत्रा नाही पण आणलेली आहे.
पण आणली का?
हम्म जत्रेची कवा संपली. काळीच पडली ती बटाटे कशाने काही नाही.
हा
काळं पडलंय जरा बटाटे.
अरे बटाटे काढले का पडते एक तरी लई नसले तर तीन का चार येते.
काय माहिती तरी चांगली बघून आणली आणतो या.
काल तेच केलं तर नेहमी नेहमीच्या मोहरं चांगल्या निघालं.
हे पण हे बी जरा खराबच आहे ती, म्हणजे हीच झाली ती जरा. बटाटे बी पन्नास रुपये किलो झाले ती
काय मा इथं दुकानात चाय बिन मिळते का रे?
मिळती.
आणि तरी आलं ते त्याचं कालवाने चांगलं होतं मला.
सोयाबीन आता दोन प्रकार चालले ते, बारकं मोठं.
मोठं जाण्याचं बारकं काय
नाही बारकं चांगलं लागतं की.
पुन्हा बारकं म्हणजे चवळीचे शेंगवणी असतं होय
नाही नाही गोल असतं बारकं, बारकं गोल असतं.
बियावणी. हा तेच की चवळीची बियावणी.
नाही त्याच्यापेक्षा मोठं असतं की जरा. भाकर सगळी मोडली, दोन भाकरी गेल्या पण दीडच झाली भाकर.
आणि चपात्या एका दिलाय म्हणले काय दोन दोन का तीनच केलं चपात्या.
चपाती नको बाबा, चपातीने माझं लई पोट बिघडते.
दोन महिने बाबल्याचा येतो.
आहे. भाजली का चांगली?
भाजली.
हा. नाही निघाली का रे बेकार?
हम्म, काळं निघलं जरा.
आहे. बदलत असतं कालवणाचं.
पण मित्रांनो, आता दोन भाकरी केल्या आणि काय भाकरी मोडल्या, त्या अर्ध्याच झाले ते. तर आता हे बटाटा करतो तव्यातच आता.
आहे.
ह्याच्यात थोडी जिरी मोहरी टाकतो. तेलात परत ती जाते नाही, परत ती तेलात नाही. खाली पडलं. बटाटा भाजलं तेलात आता. ह्याच्यातच थोडा आता मीठ टाकतो, इसर टाकतो आणि शेंगदाण्याचं कूट. शिजायला थोडं पाणी ओतलं आता. हे कुठं कढई भरवायचं त्याला, आता करायचं थोडं. शेंगदाण्याचं कूट द्यायचं टाकून थोडं ह्यात.
आहे.
झाली आमच्या भाजी भाकरी. भावना आज कशाचा नाश्ता करायचा? हे शिरा.
हम्म.
तिला वड्या बरोबर पाव आलेला त्यात.
वड्यापाव बरोबर पाव आलेला, ते पाव ठेवलं होतं खायला भावना. आमच्या काय करते, वडापाव आणला का ते पावावर खात नाही, चपातीवर खाते आणि पाव चहात खाते, असं करते. मग आमची भाजी झालेली आहे. तर चला मित्रांनो, मग <clears throat> भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
अयो.